नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप भरपूर शेतकरी हे वेंडर लिस्टच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मागील दोन ते तीन दिवसामध्ये एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली नाही, पण येत्या आज किंवा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये नवीन चार कंपन्या ह्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. तर त्या कंपन्या कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोलार पंपाविषयी नवीन नवीन अपडेट हे लवकरात लवकर मिळत राहील. बघा तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी मिळत असते, तर वेंडर जे असतात, वेंडरचे जे तालुकावाईज डिस्ट्रीब्युटर असतात, जिल्ह्यावाईज जे डिस्ट्रीब्युटर असतात, त्यांच्यामार्फत आपल्याला ही माहिती व अपडेट मिळत असते की आज कोणती कंपनी ॲड होणार आहे आणि कोण कोण कधी कंपनी ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती त्यांच्यामार्फत मिळत असते, डिस्ट्रीब्युटरमार्फत, ती मी तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर शक्ती कंपनी ही ॲड होण्याची शक्यता आहे, त्यानंतर ओसवाल कंपनी ही ॲड होण्याची शक्यता आहे, नंतर त्यानंतर जे के सोलार कंपनी ही ॲड होण्याची शक्यता आहे, त्यानंतर इकोजन कंपनी ही सुद्धा ॲड होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा ह्या चार प्रकारच्या कंपन्या आहेत, त्या येत्या आज किंवा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ॲड होणार आहेत. तर तुम्ही वेंडर सिलेक्शन मित्रांनो, अशी ही आजची अपडेट होती की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये किंवा आजपासूनच तुम्ही पोर्टल चेक करत राहा, कारण की कंपन्या येतात आणि लगेच गायब होतात, कारण की दोन दोन हजाराचा हा कोटा येत आहे. मागे हा एस सी एन टीसाठी कोटा आलेला होता, आता हा जनरल कॅटेगरीसाठी सुद्धा कोटा असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या पोर्टलवरती अपडेट राहा, जेणेकरून तुम्हाला ही कंपनी निवडता येईल. तर मित्रांनो, इथेच आपण आता थांबूया, नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला नवीन माहितीसह भेटूया. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.